जा तिकडे तू. का तुला आमच्यासोबत खेळायचंय? नाही. मग जा तिकडे.
नाही खेळायचं.
इन लोग का खांसी ठीक ही नहीं है।
मुझे
अरे यार, ये पैसा बहुत लिया मैं बोला भाई, इतना तो मेरा ही नहीं होता, 500 मेरा हो जाता तभी ठीक।
इसको भी है.
700 ले लिया, 700 का समझो तो 1000 रुपये तो गए ही है कल।
कल.
700 बॉटल का ही हुआ, 300-400 तक तो दवाई है।
अभी खाते हैं.
खाओ, मेरे को नहीं खाना यार, मैं तो उस दिन भी खाऊंगी, सोची मन नहीं होता, घर पे रखा रहता ना।
घर में रहे ना तो खाते नहीं है.
बोलती नहीं, बना के रखेंगे हर चीज। मैं बोली मेरे
Shubham Sable hi. Divyank योजना हॅलो.
कौन सी थी?
शुभम साबळे, जय भीम दादा.
लूडो लगाए क्या? लगाए क्या?
हाय हाय हॅलो, काय करताय तुम्ही सर्व?
ये
चॅनलवरती पहिल्यांदा जर व्हिजिट केलं असेल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा.
लाइव है क्या यूट्यूब में? मतलब अपने नाम से चलाते हैं यूट्यूब? क्या नाम से दी?
चिल्ली पिल्ली
मतलब
चिल्ली पिल्ली नामी है.
क्या रील डालते उसमें?
शुभम साबळे कुठे राहता? पुणे. पुण्याला राहतो दादा आम्ही.
ये क्या?
योगेश कोडेकर हाय. लाईव्हला पट्टा लाईक करा सर्वांनी. मी तुम्हाला सपोर्ट करतो, मला पण तुम्ही सपोर्ट करा.
उसके
हो नक्की दादा, मी नक्की नक्की तुम्हाला सपोर्ट करेल.
उसके
अच्छा.
बलिराम गायकवाड हाय. लाईव्हला लवकर लवकर लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब पण करा.
बढ़िया.
स्टार्टिंग
काय करताय तुम्ही सर्व? तुमच्या इकडे पाऊस वगैरे काय आहे का? आमच्या इकडे भरपूर पाऊस पडतोय.
हो गया.
बहुत है भैया.
तो फिर मैं कब लेना चाहती हूँ।
मुझे सब्सक्राइबर ठीक है, 324, 219 वीडियो में. बढ़िया है.
ये किसके? कौन सा है? नहीं वो नहीं.
आपकी है भक्ति शक्ति.
हाँ वो एक दूसरा है और ये दूसरा है. वो दूसरा है.
अच्छा,
दाखव बरी, मी दाखवते.
अब चिल्ली पिल्ली का दिखाएगी मेरे चैनल का,
ये.
मेरा चैनल चिल्ली पिल्ली।
ये अपू है क्या दीदी?
हा अप्पू आहे.
<laughs> कितना गोल है.
हो हो नक्की नक्की. मी आठवणीने मी लाईव्ह बंद केलं ना, मी लगेच तुम्हाला सबस्क्राईब करणार.
हम रोज
नक्की नक्की करेल.
आपकी राखी इतनी बड़ी क्यों है?
किसकी?
बालेराम गायकवाड कुठून येत आहे?
मेरी ऐसी है.
मी पुण्यात नाही, पुण्यात पुणे.
ये
चॅनलला लाईव्हला लाईक करा सर्वांनी पटापट.
साईला सारखे आपका नाम क्या?
कोण कुठनं लाईव्ह बघते सांगा मला.
आज सगळ्यांचं काय संडे
लाइव
हम्म.
स्पेशल काय केलं?
अरे यार, लाइव है.
कुठे फिरायला गेलाय का काय? अजून पण आला नाही वाटतं कोण फिरून वगैरे. सिंगर मी पण पुण्यातच आहेत. माणिक बाग, सिंगर रोड. ओके. मी कात्रा साईडला असते. संभाजी घुगे हाय.
सामने करा आहे. ये देखो मैंने लाइव का करा.
लाईव्हला लाईक करा लवकर लवकर सर्वांनी. सागर डेरे हाय. सागर डेरे, लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
डांस कर रहे हो?
चलिए बात बोलिए.
शेतकरी राजांना हाय.
मेरा आवाज नहीं करा और उसका आवाज फुल करके
पटापटा पटापटा लाईक करा सर्वांनी, डबल टॅप करा.
वो लूडो
हो गया डाउनलोड.
खेले.
हम्म.
लवकर लवकर. काय फक्त एकच लाईक आला यार.
करो मुझे इंग्लिश पढ़ आती है, ये मराठी आती.
अहो कुठून आहो? आम्ही पुण्यातनं. तुम्ही कुठनं? तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय माझा? कुठून आहात? मी पुण्यात नाही दादा, पुणे पुणे.
ये भी हो गई.
बालासो चौगुले हाय.
मेरे को
लाईव्हला लाईक करा सर्वांनी लवकर लवकर.
अब दूसरी भी हो गई, तीसरी भी हो गई, ऐसे भी हो गई.
आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पहले खेलो
नानाजी
मराठी.
नानाजी पगारे, जय भीम, जय भीम दादा. हाय सतीश हाय. कोण कुठनं लाईव्ह बघताय सांगा मला, मला कळेल म्हणजे माझा लाईव्ह कुठकुठून बघतायत कोण कोण. चॅनलवर पोस्ट काय करता तुम्ही? जाऊन चेक करू शकता, चेक करा.
कौन सा?
इसको भी
अच्छा.
हाँ, पहले आपको
तुम्ही चॅनल माझं चेक करा सागर.
शेतकरी राजांना सेकंड लाईक, धन्यवाद शेतकरी राजा अण्णा.
पूरा एक ही वाला रुको, मैं स्किप कर रही हूँ।
नाव आवडलं बरं का मला आपलं, शेतकरी राजा अण्णा, मस्त आहे, एक नंबर.
आवाज कम करना।
सापसीडी खेळते.
अरे सोपान कर, हाय.
ठीक है।
सापसीडी गोल होता ना.
हम्म।
भुरा सूर्यवंशी, हाय हाय. कशा आहात तुम्ही सर्व? चहा वगैरे झाला का तुमचा?
सापसीडी
सोपान भुऱ्या सूर्यवंशी.
बच्चे नहीं आती है आई खेलते और बच्चे नहीं आए भैया.
हम्म? बच्चे हैं सब घर पे अभी.
ताई कुठून बोलता म्हणजे काय?
सब घर पे.
कुठून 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 बोलता?
बारिश हो रही है.
आता काय सांगायचं, कुठून कुठून बोलतायत?
वो तो बहुत कमरे होते. इतनी देर गली पे.
नानाजी नगर ते सानूर.
चलो परी.
ओके सोपान आहे. काय चालले ताई? मजेत आहे. तुमचं काय चाललंय सोपान?
आपले एक काय
तुमच्या इकडे काय पाऊस वगैरे काय आहे का?
रुको, मैं स्किप करती हूँ.
आमचं तर काय एकदम मजेत चालू आहे. आता जेवणाची वेळ आहे. हो, 7:30 झालेत ना. तरी पण कोणीतरी ऑफिसवरनं लेट येतं, काय येतं, त्यामुळे ते चहा घेतातच आल्यावरती.
ओला था.
वरून पाऊस पडतोय.
डबल
पांडुरंग हेरेकर, श्री स्वामी समर्थ. अच्छा, मुंबईवरनं बघताय का तुम्ही? ओके.
हम्म.
भुरा सूर्यवंशी, हो आत्ताच घेतला. Okay okay.
नाही.
हम्म, चलो.
खाना पडतो ना.
चलो दी.
काल लुडो खेळलाय तुम दोनों हैं?
ताई मी जमिनीवरून बोलते
हाँ,
काय
ग.
गेट ओवर
परी?
हो का? आम्ही पण जमिनीवरूनच बोलतोय. आम्ही पण जमिनीवरतीच आहे.
आपको भी खेलना है?
शेतकरी राजा छत्रपती संभाजीनगर. अच्छा अच्छा.
चलो खाना खाओ फिर खेलने का, ओके.
अरविंद हाय.
मी तर आताच खाल्ली.
हम्म.
कुठून बोलताय? मी जमिनीवरूनच बोलते. आताच मी या प्रश्नाचं उत्तर दिलं, कुठून बोलताय कुठून बोलताय. पुण्याला असते मी, पुण्याला. पुणे पुणे पुणे. पटापटा लाईक करा लाईव्हला. नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. काढलंच बाई.
तुझं साप.
नहीं, पहले सजाओ.
मोबाईल तिकडे ठेवलं ना. काय झालं?
अगं ताई तसं नाही ग, माझ्या गावचं जमीन असं आहे म्हणून तसं बोलतं ग, समजून घे ना. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, घेते घेते, समजून घेते. हो, आमच्याकडे कंटिन्यू पाऊस सुरू आहे शेतकरी राजांना. धन्यवाद सूर्यवंशी, धन्यवाद. सोपा नाही ग. चिल्ली पिल्ली नाव मस्त आहे, छान आहे, आवडलं ना, मस्त वाटतं ना चिल्ली पिल्ली असं मला वाटतं जास्त नाव नाही आहे. अर्चना जाधव कुठून बोलताय ताई? मी पुण्यातनं. तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय? चॅनलवरती जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज पटापटा सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. लाईक खूप कमी झालेत, फक्त 4च झालेत. कुणाल हाय. माझी वरची सांगोला, सांगोला, सांगोला कुठे आला सांगोला?
सोलापूर, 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 सोलापूरमध्ये का?
सोलापूर की कोल्हापूरमध्ये? अर्चना जाधव मला फक्त सांगा, सोलापूरमध्ये येतं का कोल्हापूरमध्ये येतं सांगोला? काय करताय? काय नाही, मी बसले निवांत. Archana Jadhav thank you. Ganpati 6 thank you so much. सत्य
आहे व्हिडिओ चॅनल टाकलं, बघितलं का?
अच्छा, पंढरपूरच्या जवळ आहे का? Okay okay. ताई तुमचा स्वभाव खूप छान दिसतो ताई. Thank you Sopan. Solapur जवळ.
फक्त 6 लाईक झाले तर चॅनलला सबस्क्राईब करा पाहिजे. स्क्रीनवर फक्त डबल टॅप करा.
जेवणार केव्हा? जेवायचं आहे आता, जेवायचंच आहे थोड्या वेळात. मी जरा माझ्या भावाकडे आली या, जेवायचं आहे आता. पट्ट पट्ट स्क्रीनवरती ना असं असं डबल टॅप करा, असं डबल टॅप करा पट्टापट्ट, म्हणजे पट्टपट्ट लाईक हे होईल लाईव्हला. आणि चॅनलला मी व्हिडिओ टाकलेला, तुम्हाला कसं वाटलं ते पण मला सांगा.
सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. सोलापूर ना कोल्हापुरात नाही, ते सांगली जिल्ह्यात आहे.
सांगोला सोलापूर नाही.
Okay okay.
गोल गोल ताईला गोड गोड शुभेच्छा, धन्यवाद. सोलापूर जिल्हा, ओके. Thank you Sopan like केल्याबद्दल. लाईक होऊ द्या पटापट आणि चॅनल पण पट्टापटा सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चला.
कभी के बाद में बताइए नहीं पूरब का कभी खाया है?
मी
तेरा खाने का
हसने
नाकावर दोनदा
गिलास
वाले कमी
टच केले.
नहीं, मैं नहीं पीऊंगा।
हसने वाले हसने वाले.
मैं भाव खाता हूँ। मैं आपको भी
<laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
मला पण खायचं. तू जिंकला का?
सुनील शिंदे हाय.
हम्म? एक एक माझी ही आहे. मी कुठे आहे? चोरांवर आहे का? तू घ्या ती. हा. तू जिंकणार की नाही?
दोन स्वतःला हाना पण प्रेमाने नील म्हणा.
मी जिंकणार.
आहे हे काय वेगळं जरा.
मी जिंकणार, तू नाही जिंकणार. तू नाही जिंकणार, मी जिंकणार.
छान आहे छान आहे.
तुला माहिती आहे का?
चला लवकर लवकर सगळ्यांना लाईव्हला लाईक करा पटापटा पटापटा.
मी जिंकणार, तू बघ की तुला तीन करतो देख.
9 झालेत.
मी जिंकणार ना, जिंकणार ना मी. तुला तीन कॉल.
लवकर लवकर आणि सबस्क्राईब पण करा. म्हणजे व्हिडिओज वगैरे तुम्हाला कसे वाटले ते पण मला सांगा.
हा.
एक मिनट आना यार, कैसे करते हैं? लाओ.
हा, काय कर. निंबू निंबू आणतो. निंबू आणतो आणि ह्याच्यात नमक असं सरकाव करतात आणि कांदा ते करतो. हो, मी मीठ नमक
मग काय राहू, स्वतःला हाणायला लागतं तेव्हा नील नाव निघतं.
हो, निंबू निंबू टाकायचं आणि.
होय होय, बरोबर आहे बरोबर आहे. हाना हाना, स्वतःलाच हाना.
हसने.
<laughs> भेटेल भेटेल, नक्की भेटेल तुम्हाला. भेटू दे तुम्हाला कोणतरी.
कमेंट वाचून दाखवायचं. सगळं कमेंट वाचून दाखवायचं.
भगवान मी हाणत नसतो, जे लाईव्हवर असतात त्यांनी हाणून द्यावे. होय होय, मी येऊ का हाणून द्यायला? मी हाय हाणून द्यायला तयार. होय, ठेवलं तर किती बरं होईल ना मला APP न्यूजवरती. मला पण आवडेल असं पटापटा पटापटा पटापट बोलायला आवडेल, मला लय आवडेल.
पहिला कमेंट पहिला कमेंट वाचायचं, कमेंट पूर्ण वाचायची. मग नंतर व्हिडिओ लावून ही कमेंट केली, पूर्ण कमेंट वाचायची.
<coughs> नक्की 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 मी ट्राय करते APP न्यूजवर यायला. तुमचा सपोर्ट जर राहिला ना ते पण करेल. आपण आपलं स्वतःचं न्यूज चॅनल सुरू करूयात. सोपानेकर, तब्येत कशी आहे ताई आता? ठीक आहे ठीक आहे, पण खोकला जरा आहे, पण ठीक आहे. दोन हात स्वतःला हाणून प्रेमाने नील म्हणा. हो, मला नको राव, तुम्ही तर एवढे फास्ट बोलताय जसं काही मोदीच्या सभेला तुम्हाला बोलवतात. काय राव बोलताय, मोदीच्या सभेला जायला आपण काही हे आहे? आपल्याला कोण बोलवणार आहे मोदीच्या ह्याला? हो सोपान कर, खोकला आहे वाटतं. आहे आहे, खोकला आहे. खोकला काय कमी व्हायना.
कोणतं औषध घेता?
काय तुमच्याकडे घरगुती उपाय काय असतील खोकल्यासाठी तर मला सांगा. औषध घेतलंय, घरगुती उपाय पण बघितले.